जो विठ्ठल संपूर्ण विश्वाचं पालन करतो, तो आपल्या भक्तांच्या पायाची माती आपल्या कपाळावर लावतो. विठ्ठलाच्या कपाळावर जो पवित्र टिळा असतो, त्याच्या मधोमध एक छोटा काळसर टिळा देखील असतो. तो टिळा का लावतात हे तुम्हाला माहित आहे का? आषाढी वारीमध्ये लाखो भक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला येतात. अनेक जण रात्री रांगेत विठ्ठलाच्या दर्शनासाठी उभे राहतात आणि विठ्ठलाच्या दर्शनाची प्रतीक्षा करतात. यावर खुद्द पांडुरंग म्हणतो, मी माझ्या भक्तांच्या दर्शनासाठी इथे कायम उभा असतो, त्यांची वाट पाहतो, पण या उलट माझे भक्तच माझ्या दर्शनाची वाट पाहतात, हे मला मान्य नाही. म्हणून पंढरीच्या राजाचा आपला हा अपराध नष्ट करण्यासाठी रात्री मंदिरात झाडू मारला जातो आणि जिथे जिथे भक्त उभे असतात तेथील माती जमा केली जाते. ही माती नंतर चाळली जाते आणि त्यामध्ये चंद्रभागेचं पवित्र जल मिसळलं जातं. या पवित्र मातीच्या मिश्रणाचा एक छोटा काळसर टिळा विठ्ठलाच्या कपाळावर लावला जातो. हा केवळ एक टिळा नाही, तर तो विठोबाचं आपल्या भक्तांप्रतीचं असलेलं अनंत प्रेम आणि जिव्हाळा दर्शवतं. जो विठ्ठल संपूर्ण विश्वाचं पालन करतो, तो आपल्या भक्तांच्या पायाची माती आपल्या कपाळावर लावतो. हे आपल्याला माहित होतं का? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.